गोवा फॉरवर्डचा मंत्री विजय सरदेसईन नुस्त्यावेली बंदीच्या विषयावेल्यान काँग्रेसीक आरोपीच्या पांद्यात उबी केल्या नुस्त्याची आयात आणि निर्यात कर विरोध करपी काँग्रेस आता खंयच्या तोंडान नुस्त्यावेली बंदी फाटी घेवपाक सांगता असो प्रश्न काँग्रेसीचो आमदार फ्रांसिस सिल्वरात ताणे विचारला बंदीच्या निर्णयाचे ठाम राविल्ल्या भलायकी मंत्री विश्वजित रानेक ताणे पुराय तेंको दिला नुसतेबंदी विषयावेल्यान कर्नाटकाच्यान भाजपचे आमदार आणि खासदार गोयात येऊन गेल्या उपरांत आता कर्नाटकाचो मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर नुस्तेबंदी फाटी घेऊची असे पत्र बरं कर्नाटकचे डी एफडीएचे नेम पाळटले पण ते स्थगीत नुसतेबंदी माती स्थगित मागला तो सांगता ते प्रमाण दक्षिण कर्नाटक उत्तर कर्नाटक आणि उडपी हे तीन जिल्हे दरवर्षी चार पूज्य दहा दशलक्ष टन नुसते धरता आणि ते गोय केरळ महाराष्ट्र आणि गुजराताक धडतात कर्नाटकात कुमारस्वामी बरोबर काँग्रेस सत्तेत आशिल्ल्यान काँग्रेसीची अडचण झाल्या भायर गोयात काँग्रेस नुसत्याचे आयात निर्यातीचेर बंदी घालात अशी म्हणटा जाल्यार तांचोच सांत आंद्रेचं आमदार फ्रांसिस सिल्वेरा ही बंदी फाटी अशें मागता सिलवेराचे स्वताचे नुस्त्याचे ट्रोलर असत पिलार हाउसिंग प्रकल्पाचे इंस्पेक्शना वेळेर गोवा फॉरवर्ड विजय आणि काँग्रेसीचे फ्रान्सिस एकत्र आले विजयन हो चांस घेतलो आणि सिलवेराचर चडून बसलो पयत तांचे भीतर जाल्ली भाषाभास जन आमची फिशिंग इंडस्ट्री गोयान त्याचा सारखी त्रासान पडलेला सा। असत इंपोर्ट आणि एक्सपोर्ट बंद झालेला अस ओनली काउंटर पार्ट जायज मिनिस्टर आणि कर्नाटकचे मिनिस्टरन कुमारा स्वामींनी मागला कि्याक बॅन पण केला इम्पोर्ट जाताले त्या विचार करून काउंटर पार्ट मालवण कर्नाटका महाराष्ट्रा हजेर एक गाडये सारके भितर येऊप आणि दिवप मागता मिनिस्टराकडे तुम्ही दोघे एक आसात एक रावन हेजेर किती तरी डिसिजन घ्या एफडी हे किती केलं ते बरं केलं ना इच दोज दिलो। ना डोस ने चिमटो कल्ला तो चिमटा चिमटाजर उलोजन पण एक किने कोणी मा, मागले डिमांड केलो की इंपोर्ट बॅन करचो म्हणून इंपोर्टई बॅन करा एक्सपोर्टई बॅन करा कोणी मागले सो okay. so, मागले नान कोण जोडी मारलो सांगला ते नाही नाही ना, ना, खुंजे म्हणजान पार्टी प्रेसिडेंट अनले हा सांगता काँग्रेस प्रेसिडेंट पार्टीचा पार्टी प्रेसिडेंट असो उल्लेख लागलो की त्याने त्यांचा हाय कमांडाक दुसऱ्याच्या मार्केटान गेलो साष्टीचे सगळे लोक भिल्या की, की मिदर हम। right wrong, हम जे नुसते खाता तातून भीत पॉयझन आहात जो कोण कॅन्सरात मरता आपल्या नुस्त्या नुसत्या मेलो हो असो एक सारख कंप्लीट भंय जेव्हा स्प्रेड झालो वॉट शुड बी डन काँग्रेस डिमांडेड दिस बेन वेदर इट इज राईट ऑर रॉंग आय डोंट नो टुडे द काँग्रेसी फिशरीज कोणतं कमिटी म्हणून ती लुंगी घालून आयली तातुनिय बरोबर हंगाल जोसफ तो आमचे फिशरीज मिनिस्टरक मे किती मागपाक इम्पोर्ट बॅन बंद करा म्हणून okay. सो हांचे पहिले आणि चितचे हां कितें जाय तें सगळ्यांनी म्हणलें की हांवें हे ते कोणते इब्राहिमाक सपोर्ट केलो फॉर्मालिनाक हांवें सपोर्ट केलो बंद कर मरे चल नाकाच एक्सेप्ट केले मरे आता एक्सेप्ट हांवें मागलें मागीर ताणें जे काँग्रेसीन म्हणलां तें एक्सेप्ट केलां हांवें तितलेंच न्ही फुडें पण एक्सेप्ट केला कम केसी घालया केसी घालूया हे ते इन्सुलेटेड बॉक्सिस करुया इन्सुलेटेड बॉक्सीस करूया पीडिय अंडर मी इन्सुलेटेड बॉक्सीस चॅक केल्यो फुडें रिपोर्टरान म्हणलें की थंयच नुस्तें दवरतात भायर मातशे व्हरतात परते हाडून तेंच नुस्तें विकतात म्हणून तेंय अलाव करिजना ना पार्किंग अलाव करचें म्हणून आज पिडीएन आमचे डिसिजन घेतला सो देन वॉट वॉट यू वॉन्ट विश्वजीत राणेन घेतिल्ले खंबीर भुमिकेचे विजय समर्थन करता मात मुखार कितें करपाचे ते ताणें राणे आनी ताचे पक्षाचो नुस्तेमारी मंत्री विनोद पालयेकाराचेर सोडून दिला वी कॅनॉट मेक गोवा अनअफोर्डेबल बिकॉज टुरिस्ट जो नुस्तें जायच जाच न्ही नुस्त्या शिवाय कसले टुरिजम ते सो खातीर विश्वजीत राणेक आणि फिशरीज मिनिस्टर डिसिजन घेऊन हा आनी पडना पिलारच्यान आमचो व्हिडिओ पत्रकार इरशाद शेख